Welcome, Sangita Bhalsing या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. आमच्या कॉलेजमध्ये दुसरी घटक चाचणी परीक्षा चालू आहे, त्याच्या काही प्रश्नपत्रिका मी तुम्हाला देत आहे. द्वितीय घटक चाचणी परीक्षा 2023-24, विषय अर्थशास्त्र, इयत्ता 11वी कला आणि वाणिज्य म्हणजे आर्ट्स आणि कॉमर्स, 25 गुण आणि 1.5 तासाचा वेळ आहे. हे सराव प्रश्नपत्रिका म्हणून तुम्ही सोडवा, नमुना प्रश्नपत्रिका म्हणून सोडवा. यातील काही प्रश्न परीक्षेला येऊ शकतात. तसेच स्क्रीनशॉट काढून घ्या, मला वेळ मिळेल तेव्हा लवकरच मी याची उत्तरपत्रिका पोस्ट करणार आहे. चला तर पाहूया दुसऱ्या घटक चाचणी परीक्षेची प्रश्नपत्रिका, विषय अर्थशास्त्र, इयत्ता 11वी कला आणि वाणिज्य, 25 गुण. एक नमुना प्रश्नपत्रिका म्हणून सोडवा आणि मागील काही वर्षांच्या प्रश्नपत्रिकासुद्धा या चॅनलवर आहेत, त्या पाहायच्या असतील तर तुम्ही प्लेलिस्ट पहा या चॅनलची, मग तुम्हाला कळेल. उत्तरपत्रिकाही मिळतील आणि प्रश्नपत्रिकाही मिळतील. प्रश्न पहिला अ, योग्य पर्याय निवडा, 5 गुण आहेत. 1, भारतातील कमी मृत्यूदराचे कोणते कारण चुकीचे आहे? हे प्रश्न समजून घ्यायचा. भारतातील कमी मृत्यूदराचे कोणते कारण चुकीचे आहे? पर्याय: वाढती साक्षरता, आरोग्य सुविधांमधील सुधारणा, दारिद्र्य, संयुक्त कुटुंब पद्धती. आता जे उत्तर दिलेले आहे त्याचे पर्याय याच्यातून निवडायचं आहे आपण. पहिला पर्याय दिलाय अ आणि क, दुसरा ब आणि ड, तिसरा क आणि ड, चौथा अ आणि ड. आता कोणते पर्याय चुकीचं कारण आहे ते ओळखायचं, योग्य पर्याय ओळखून उत्तर निवडायचं, लिहायचंय. 2, ग्रामीण बेरोजगारीचे प्रकार. हंगामी बेरोजगारी, संरचनात्मक बेरोजगारी, प्रच्छन्न किंवा छुपी बेरोजगारी, तांत्रिक बेरोजगारी. आणि आता पर्याय की ग्रामीण बेरोजगारीचे कोणते प्रकार आहेत यात. पर्याय 1 आहे अ, ब आणि क, 2 अ आणि क, 3 अ, क आणि ड, 4 क आणि ड. अचूक पर्याय ओळखा. क्रमांक 3, शहरी बेरोजगारीमध्ये खालीलपैकी कोणत्या बेरोजगारीच्या प्रकाराचा उल्लेख नाही? लक्षात घ्या, उल्लेख नाही म्हटलंय. अ सुशिक्षित बेरोजगारी, ब औद्योगिक बेरोजगारी, क छुपी किंवा प्रच्छन्न बेरोजगारी, ड तांत्रिक बेरोजगारी. पर्याय आहे पहिला अ, ब आणि क, दुसरा पर्याय अ आणि ड, तिसरा पर्याय अ, ब आणि ड, चौथा क. योग्य पर्याय निवडून उत्तर लिहायचं आहे. टेलिग्राम चॅनलसुद्धा जॉईन करा, Sangita Bhalsing असं टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा, सर्च करा, तिथे तुम्हाला चॅनल मिळेल. तिथे पण अनेक PDF file वगैरे किंवा मार्गदर्शन, महत्त्वाच्या गोष्टी मी तिथे टाकत असते. अनेक विद्यार्थी व्हिडिओच्या स्वरूपात प्रश्नपत्रिका न मागता PDF मागतात, परंतु PDF प्रत्येकाला देणं शक्य नाही आहे मला, म्हणून मी व्हिडिओच्या स्वरूपात तुम्हाला अशा प्रकारे प्रश्नपत्रिका देत आहे. त्याचा उपयोग होतो किंवा नाही ते कमेंटमध्ये नक्की कळवा. ज्या ज्या प्रश्नपत्रिका मला मिळतील त्या त्या तुम्हाला देण्याचा माझा प्रयत्न आहे, ज्याचा उपयोग होईल तुम्हाला नक्की करून घ्या. प्रश्न चौथा, ग्रामीण भागातील लोकांच्या जीवनमानाचा दर्जा यामुळे सुधारू शकतो. अ. सुरक्षित व शुद्ध पिण्याचे पाणी पुरवणे, ब. आरोग्य व स्वच्छताविषयक सुविधा, क. सबसिडी सुविधा उपलब्ध करून देणे, ड. ग्रामीण विषमता कमी करणे. पर्याय आहेत, पहिला अ ब, दुसरा अ ब क आणि ड, तिसरा फक्त क आणि चौथा ब क ड. योग्य पर्याय निवडा. 5. महाविभाजनाचे वर्ष. आता पर्याय दिलेत पहा, 1921, 1951, 1971, 1991. पर्याय 1 फक्त अ, 2 ब आणि क, 3 अ आणि ड, 4 फक्त ड. अनेक विद्यार्थ्यांच्या मागणीवरून अशा प्रकारे व्हिडिओच्या स्वरूपात मी प्रश्नपत्रिका तुमच्यापर्यंत पोहोचवत आहे. तसंच या चॅनलची एकदा प्लेलिस्ट पाहून घ्या. या प्रश्नपत्रिकेची उत्तरं मी लवकरच देणार आहे. चॅनल सबस्क्राईब केलं तर व्हिडिओ मी पोस्ट केल्याचं नोटिफिकेशन तुम्हाला यूट्यूब आपोआप पाठवतं. आणि टेलिग्राम चॅनल जर जॉईन केले तर तिथेही मी लिंक देत असते. ब प्रश्न, खालील उदाहरणांच्या आधारे संकल्पना ओळखून ती स्पष्ट करा. 3 सोडवायच्या, 5 पैकी 3 सोडवायच्या, 6 गुण म्हणजे एका संकल्पनेला 2 गुण. 1. अ देशात एका वर्षात दर हजारी 40 बालके जन्माला आली. 2. नवीन तंत्रज्ञानाच्या वापरामुळे छपाई उद्योगात अनेक कामगारांचे रोजगार कमी झाले. 3. चीनमध्ये काही काळ एक कुटुंब एक बालक हे धोरण होते. 4. राजेशचे पदव्युत्तर शिक्षण पूर्ण झाले आहे व तो आतुरतेने नोकरीच्या प्रतीक्षेत आहे. 5. दारिद्र्याचे पूर्णतः निर्मूलन करता येते. प्रश्न क्रमांक दुसरा, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. कोणतेही 2 सोडवायचे, 3 पैकी 8 गुण म्हणजे एका प्रश्नाला 4 गुण. 1. भारतातील वाढत्या जन्मदराची कारणे स्पष्ट करा. 2. भारतातील दारिद्र्याच्या संकल्पना स्पष्ट करा. 3. भारतातील औद्योगिक बेरोजगारीचे प्रकार स्पष्ट करा. 3 पैकी 2 सोडवायचे, 8 गुण. प्रश्न शेवटचा तिसरा, सविस्तर उत्तरे लिहा. कोणतंही एक सोडवायचं, 6 गुण आहेत. 1. भारतातील बेरोजगारीची कारणे स्पष्ट करा. 2. लोकसंख्या संक्रमणाचा सिद्धांत स्पष्ट करा. अशा प्रकारे आपण ही इयत्ता 11वी कला आणि वाणिज्य शाखेची 25 गुणांची दुसरी युनिट टेस्ट किंवा घटक चाचणी परीक्षेची प्रश्नपत्रिका पाहिलेली आहे. लवकरच याच्या उत्तराचा व्हिडिओ मी घेऊन येणार आहे. तोपर्यंत चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. व्हिडिओ लेक्चर आवडल्यास लाईक, कमेंट आणि शेअर जरूर करा. तुमच्या मित्रमैत्रिणींना या व्हिडिओची लिंक जरूर पाठवा. अभ्यासासाठी शुभेच्छा.